जोडभावीपेठ पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाने दोघा चोरट्यांना अटक केली आहे. चोरट्यांकडून बुलेट, पल्सर यासह इतर अकरा दुचाकी वाहने जप्त करण्यात आली आहे. महेश रवींद्र शावळकर, वय वीस, राहणार हुडको कॉलनी, कुमठा नाका, सोलापूर. प्रवीण मल्लेश कणकी, वय वीस, राहणार Sunil Nagar, M I D C, Solapur अशी आरोपींची नावे आहेत. सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक तोरडमल यांनी या संदर्भात माहिती दिली.
जोडभावी पोलीस स्टेशनच्या तपास पथकाने मोटरसायकल चोरीमध्ये मोठी कामगिरी केल्याबद्दल आज आम्ही आपणाला बोलावलेलं आहे. M I D C police station हद्दीतील दोन आरोपींकडून या तपास पथकानं जी कामगिरी केली आहे त्याच्याबद्दल स- पहिल्यांदा त्यांचं अभिनंदन. एकूण अकरा मोटरसायकल सोलापूर शहर आणि इतर पोलीस स्टेशनच्या हद्दीतून आपण जप्त केलेले आहेत आणि त्यांची नावं महेश रवींद्र शावळकर, वय वीस वर्ष, कुमठा नाका आणि प्रवीण मल्लेश कनगी, वय वीस वर्ष, सुनील नगर एम I D C अशी आहेत. पोलीस स्टेशन वाईज माहिती देतो. जोडभावी पोलीस स्टेशन दोन, सदर बाजार दोन, jail road M I D C, फौजदार चावडी या शहरातल्या पोलीस स्टेशनमधली बाकीचे एक एक गुन्हा, वळसंग सोलापूर ग्रामीणमधला एक आणि कर्नाटकातील सिंदगी पोलीस स्टेशनचा एक गुन्हा. त्याचप्रमाणे या गुन्ह्यामध्ये ह्या गुन्हा करण्यासाठी वापरलेली एक मोटरसायकल अशा अजून अकरा वाहने आपण ताब्यात घेतलेली आहेत. अ, सदरची कामगिरी ही वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सुहास चव्हाण, अ, पोलीस निरीक्षक गुन्हे शबनम शेख आणि तपास पथकाचे अधिकारी ए पी I Padsalkar आणि त्यांच्या पथकाने अ, केलेली आहे.
सदर मुद्देमाल किती आहेत? किती वाहनं आहेत आणि त्याची किंमत काय?
अ, अकरा वाहने आणि सहा लाख चाळीस हजार रुपयाचा मुद्देमाल आपण या एकूण गुन्ह्यांमध्ये, अकरा गुन्ह्यांमध्ये ताब्यात घेतलेला आहे.
आरोप रेकॉर्डवरच आहे का?
अ, नाही, आरोपी रेकॉर्डवरचे नाही आहेत. सदरचा गुन्हा त्यांनी पहिल्यांदाच केला असल्याबद्दलचं निष्पन्न होत आहे. तरी आम्ही याच्यामध्ये आणखी तपास अ, करीत आहोत.
किती आहेत आरोपी सर?
हा, दोन आरोपी आहेत.
जे चोरटे होते त्यांची काय नेमकी मोडस होती, कशा पद्धतीने ते वाहनं चोरायचे?
अ, सदरची वाहनं त्यांनी दिवसात चोरलेली आहेत. अ, कोणी व्यक्तीवर पाळत ठेवून, एखादी व्यक्ती बॅ- बँकेत गेली असेल किंवा कुठल्या कामासाठी गेली असेल, तर तेवढ्या कालावधीमध्येच अ, दोघांपैकी एकानं वॉच ठेवून दुसऱ्यानं अ, मोटरसायकलच्या वायर्स एकमेकांना जोडून सदरची वाहनं अ, चोरलेली असल्याचं निष्पन्न झालेलं आहे.
आरोपी जे आहेत ते काय काम करतात?
अ, आरोपी बेरोजगारच आहेत.
तर आता
दोघांची मैत्री कशी झाली?
अ, आता तशी माहिती गोपनीय, अ, एक मोटरसायकल विकण्यासाठी येणार असल्याबद्दलची माहिती आपले पोलीस कॉन्स्टेबल श्री श- शिवशरण यांना मिळाली होती. त्यानुसार अ, माहिती काढत बातमीचा पाठपुरावा करत अ, या गुन्हे उघडकीस आणण्यामध्ये मदत केली आहे त्यांनी.
बाईक चोरीच्या घटना सातत्याने वाढत आहेत, तर नागरिकांना काय आवाहन कराल?
अ, आमच्या याच्यामध्ये आता जे निष्पन्न झालेलं आहे त्याच्यामध्ये अ, थोड्या कालासाठी कालावधीसाठीच आपल्याला बँकेत किंवा इतर ठिकाणी जायचंय म्हणून लॉक न करता अ, सदरच्या व्यक्ती हा या अ, बा आपल्या कामासाठी गेलेल्या होत्या. आमची सर्वांना विनंती आहे, सर्व वाहन चालकांना, की अ, कुठेही जाण्यापूर्वी दोन मिनिटासाठी जायचं असेल तरीही त्यांनी आपल्या गाड्यांना व्यवस्थितपणे लॉक करून, हँडल लॉक आणि इतरही लॉक करून गेलं तर तो सुरक्षितता थोडी जास्त वाढेल.
साहेब, मोटरसायकल चोरीमध्ये हिरो होंडाच्या काही गाड्या नेहमीच चोर चोरीला जातात, पण यामध्ये आता आपण जप्त केलेल्या बुलेट आहेत.
बुलेट याच्यामध्ये चार आहेत, इतरही वाहनं आहेत आणि पल्सर सारख्या चांगल्या मोठ्या गाड्याही आहेत. अ, आणि हिरो होंडा होंडा कंपनीच्या असं स्पेसिफिक असं काही अ, दिसलेलं नाहीये.
जेव्हा चोर चोरट्यांनी गाडी चोरली होती, त्याला विकली होती का कुठं लपवून ठेवली होती?
अ, नाही, त्यांच्या याच्यामध्ये अ, विकण्यासाठी येत होते. त्या काही नातेवाईकांकडं आमची गाडी थोड्या दिवसासाठी अ, तुमच्याकडे ठेवा, मला पैशाची गरज आहे असं सांगून त्यांनी दिलेली होती. त्यांचं काही रजिस्ट्रेशन त्यांच्याकडून झालेलं नव्हतं.
सोलापुर के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा जीरो रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.